चे पुन्हा उत्खनन करून ज्ञानदुग्धनी त्यागाने नवक्रांतीचा हिमालय उभा करणाऱ्या विश्ववंदनीय परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त प्रथमचा अभिवादन. मी वैष्णवी व्यवहारे. मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदे पंडित, राजनीतिज्ञ, लेखक, समाजसुधारक, भारतीय स्वातंत्र्याचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडून ठेवणाऱ्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, भारताचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी यांना प्रथम वंदन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मधील मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाई होते तर वडिलांचे नाव रामजी होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपासूनच हुशार आणि महत्वाकांक्षी होते. त्यांची चौथीची परीक्षा पास झाल्यानंतर ज्ञानदानाचे कार्य करणारे आद्य समाजसुधारक कृष्णाजी अर्जुन केळुसकर हस्तलिखित गौतम बुद्धाच्या चारित्र्याचे पुस्तक भेट दिले. भीमराव पुस्तक वाचून खूप प्रेरित झाले. येथूनच बाबासाहेब विश्वगुरु जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धाकडे आकर्षित झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात अनमोल कार्य केले. वृत्तपत्रे प्रकाशित केली. दलितांसाठी सामाजिक व राजकीय हक्काचा पुरस्कारही केला. आधुनिक भारताच्या निर्मितीत मोलाचे योगदान दिले. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही ही बाबासाहेबांची भूमिका होती. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, वाचाल तर वाचाल. शिक्षण ही जगातील सर्वात मोठी संपत्ती आहे. म्हणून त्यांनी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. छत्रपती संभाजीनगर येथे मिलिंद महाविद्यालय आणि मुंबई येथे सिद्धार्थ महाविद्यालय सुरू केले. बाबासाहेब म्हणाले होते, शिक्षण कशासाठी? शिक्षण कशासाठी? पोट भरण्यासाठी, बंगला बांधण्यासाठी की केवळ गाडी खरेदी करण्यासाठी शिक्षण नाही. शिक्षणाचा अत्यंत मर्यादित उद्देश आहे. शिक्षणाचा उद्देश आहे परिवर्तनासाठी शिक्षण, सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन, सांस्कृतिक परिवर्तन याच्यासाठी खरा उपयोग आहे. आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिक्षणाबाबतचा विशाल दृष्टिकोन होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिडनी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक तर काही महिने प्राचार्य देखील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ वर्गातले शिक्षक नव्हते, ते जनमानसांचे लोक शिक्षक होते. केवळ केवळ महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होऊन काम करण्यापेक्षा आपण जनमानसांमध्ये गेलं पाहिजे, लोकांचं जनप्रबोधन केलं पाहिजे. अनेक वर्षापासून आपला समाज धार्मिक गुलामगिरीमध्ये, सांस्कृतिक गुलामगिरीमध्ये, आर्थिक गुलामगिरीमध्ये, राजकीय गुलामगिरीमध्ये अडकला आहे. ही गुलामगिरी नष्ट करायची असेल तर आपल्याला धर्म व्यवस्थेमध्ये हात घातला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला चौदार चौदार आंदोलन हाती घेतलं. तुमचा आणि माझा धर्म एक असेल, तुमच्या आणि माझी दैवता एक असेल, तुमचा आणि माझा देव एक असेल तर सार्वजनिक ठिकाणची पाणी पिण्याची बंदी का? तुम्ही मुंगीला साखर घालता, गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव आहे म्हणता, मग लोकांना पाणी का देत नाही? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चौदार तळाचं आंदोलन हाती घेतलं. ज्या मनुस्मृतीचं दहन केलं, ज्या मनुस्मृतीनं पिढ्यान पिढ्या त्यांना गुलाम बनवलं, ज्या मनुस्मृतीनं वर्णव्यवस्था अबाधित ठेवली, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजाला सुद्धा राज्याभिषेकाला विरोध केला आणि संत तुकाराम महाराजांसारख्या प्रतिभावंत संतांची गाथा इंद्रायणी नदीत बुडवली, अशा या मनुस्मृतीचं जलन केलं पाहिजे, जाळली पाहिजे, ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला महाड येथे चौदार तळ्याच्या काठी मनुस्मृतीचं दहन केलं. जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय लढाई होती, तशी धार्मिक स्वातंत्र्याची लढाई होती. त्यानंतर बाबासाहेबांनी काळाराम मंदिर चळवळ हाती घेतली. तुमचा आणि माझा देव एक असेल तर मंदिरात जाण्याची बंदी का? तुमचा आणि माझा देव एक असेल तर मंदिरात जाण्याची बंदी का? कोणत्याही मुसलमानाला कुराण वाचण्याची बंदी नाही, मशिदीमध्ये जाण्याची बंदी नाही, कोणत्याही ख्रिश्चनाला चर्चमध्ये जाण्याची बंदी नाही, बायबल वाचण्याची बंदी नाही, कोणत्याही जैनाला आगम वाचण्याची बंदी नाही आणि कोणत्याही शिखाला गुरुद्वारामध्ये जाण्याची बंदी नाही, गुरुग्रंथ वाचण्याची बंदी नाही. तुमचा आणि माझा धर्म एक असेल तर धर्मग्रंथ वाचण्याची बंदी का? मंदिरात जाण्याची बंदी का? देवतेची पूजा करण्याची बंदी का? असा आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उठवला. आणि एकोणीसशे पस्तीस ला येवल्याच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ज्या धर्मात मी जन्मलो त्या धर्मात मी मरणार नाही. कोणत्या धर्मामध्ये जन्मावं हे माझ्या हातात नव्हतं, पण कोणत्या धर्मामध्ये मरावं हे माझ्या हातात आहे. आणि एकोणीसशे पस्तीस ला घोषणा केली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तथागत गौतम बुद्ध बहुजनांचे, कष्टकऱ्यांचे, श्रमकरांचे आणि देशाचे पंचप्राण होय. तथागत गौतम बुद्धाने चार आर्य सत्य सांगितलेली आहेत. तथागत गौतम बुद्धाने विषमता नाकारली, स्त्रियांना स्वातंत्र्य दिले, समतावादी, विज्ञानवादी, बुद्धी प्रामाण्यवादी धम्म भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला. बाबासाहेबांनी धार्मिक क्रांती केली, ही महत्वाची क्रांती आहे, परंतु त्यांनी त्याचबरोबर आपल्या देशाच्या इतिहासाचं पुनर्लेखन केलं. जसे ते शिक्षण तज्ञ होते, संपादक होते, तसेच ते इतिहास तज्ञ देखील होते. आपला इतिहास जनसामान्यांना माहीत झाला पाहिजे म्हणून ते नेहमी म्हणायचे, जो समाज, जो देश आणि जे राष्ट्र आपला खरा इतिहास विसरतो तो कधीच इतिहास घडवू शकत नाही. अन्यथा आपलाच इतिहास खोटा सांगून आपल्याला गुलाम बनवला जातो. म्हणून त्या इतिहास लेखनाकडे देखील वळले आणि त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले. Govind Sutra, Ghatasiddhanta, Thoughts of Pakistan, Problem of Rupees, Odisha Caste, Constitution of India, Buddha in Dhamma, Congress and Gandhi Out and Untouchable Caste in India असे अभिजात जागतिक कीर्तीचे ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले. अनलिशन ऑफ कास्ट नावाचा महत्वपूर्ण ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. त्या ग्रंथात बाबासाहेब म्हणतात, या देशातील अस्पृश्यतेचा मूळ हे जाती व्यवस्थेत आहे, जाती व्यवस्थेचं मूळ वर्ण व्यवस्थेत आहे, वर्ण व्यवस्थेचं मूळ धर्म व्यवस्थेत आहे आणि धर्म व्यवस्थेचं मूळ धर्मग्रंथात आहे. जोपर्यंत तुम्ही या देशातल्या धार्मिक श्रद्धा नष्ट करत नाही तोपर्यंत जाती व्यवस्था नष्ट होत नाही, वर्ण व्यवस्था नष्ट होत नाही, विषमता आणि अस्पृश्यता नष्ट होणार नाही. धार्मिक श्रद्धा नष्ट केल्याशिवाय जे वेदांनी आणि पुराणांनी आपल्याला पिढ्यानपिढ्या सांगितलंय की हे सगळं देवान निर्माण केलेलं आहे, हे सगळं ईश्वर निर्मित आहे, ही श्रद्धा जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत विषमता आणि अस्पृश्यता नष्ट होणार नाही. धार्मिक श्रद्धा नष्ट केल्याशिवाय आपल्या देशामध्ये समग्र क्रांती आणि समग्र समता येणार नाही. या जाती व्यवस्थेबद्दल इतकं सुंदर विश्लेषण, अभिजात विश्लेषण गौतम बुद्धानंतर, वर्तमान महावीरांनंतर आणि संत तुकाराम महाराजांनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणजे ते धर्मशास्त्राचे अभ्यासक होते, इतिहासाचे अभ्यासक होते, पण विद्वत्तेचा वापर या समाज मनाला, या समाजाला या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी करत होते. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या गोलमेज परिषदेला बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले. त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जाऊन अस्पृश्यांना मत स्वतंत्र मतदारसंघ मिळाला पाहिजे, प्रत्येक भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे, असा आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी उठवला. बाबासाहेबांना आपल्या इतिहासाचा अभिमान होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला ते रायगडावर देखील गेले. त्या ठिकाणी जाऊन मुक्काम केला आणि परत महाडमध्ये येऊन मडके नावाच्या शिल्पकाराकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या त्यांनी तयार करून घेतल्या. चौदा अठराच्या प्रसंगी त्यांच्या घोषणा होत्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजामाता की जय, ह्या त्यांच्या घोषणा होत्या. जय भवानी जय शिवाजी ह्या घोषणांचा देखील त्यांनी जय जयकार केला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा उपयोग त्यांनी समाज परिवर्तनासाठी त्यांनी त्या काळामध्ये केला होता. म्हणजे ते इतिहास तज्ञ होते, शिक्षण तज्ञ होते, माध्यमांमध्ये तज्ञ होते आणि कृषी तज्ञ देखील होते. डॉक्टर बाबासाहेब कृषी तज्ञ देखील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ग्रंथ लिहिला महत्वपूर्ण, स्मॉल होल्डिंग इन इंडिया, भारतीय शेती, शेतकऱ्यांचे प्रश्न यांचं विश्लेषण करणारा एक अभिजात ग्रंथ देखील बाबासाहेबांनी लिहिला. शेतकऱ्यांना कुळांना जमिनीचा मालक केला पाहिजे, उदासीचा बंड करणारा आवाज देखील बाबासाहेबांनी उठवला. विधिमंडळावरती जाऊन शेतकऱ्यांच्या हक्क अधिकारासाठी मोर्चा देखील बाबासाहेबांनी काढला. म्हणजे बाबासाहेब शेतकऱ्यांचे देखील नेते. विधिमंडळावरती जाऊन खोत्यांच्या विरुद्ध विधेयक मांडून समाज करून घेतला आणि कोकणातील आणि भारतातील शेतकऱ्यांना न्याय देखील मिळवून देण्याचं काम केलं. शेतकऱ्यांना मोफत पाणी आणि वीज दिलं पाहिजे ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती.
ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. स्त्रियांना हक्क आणि अधिकार मिळावेत म्हणून हिंदू कोड बिल आणलं, म्हणून हिंदू कोड बिल आणलं. संपत्तीचा वाटा मिळाला पाहिजे, मग तो पिते संपत्तीचा असो किंवा पतीच्या संपत्तीचा असो, तो देखील मिळाला पाहिजे. महिलांना, मुलींना शिक्षण मिळायला पाहिजे, समान दर्जा त्यांना मिळाला पाहिजे, ह्याची तरतूद देखील बाबासाहेबांनी संविधानामध्ये केलेली आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला, पण खरं स्वातंत्र्य मिळालं ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. आपल्या देशाचं नाव भारत तथा इंडिया म्हणजे आपला देश कोणत्याही एका धर्माचा नाही, कोणत्याही धर्माचा अनुयायी करणार नाही आणि कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, म्हणजे धर्मनिरपेक्षता. म्हणजे बाबासाहेबांनी धर्मनिरपेक्ष संविधान लिहिलेलं आहे. जात, पंथ, लिंग, प्रांत, भाषा यावरून कोणत्याही स्वरूपाचा भेदभाव करता येणार नाही. अस्पृश्यता कायद्याने नष्ट झाली. प्रत्येक भारतीय नागरिकांना शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे. आज जसं रिझर्वेशन एस टी ला मिळालं, तसंच शेतकरी जातींना ओबीसी मध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती ओबीसी मध्ये समाविष्ट आहेत. ते देखील कलम तीनशे चाळीस, एक्केचाळीस आणि बेचाळीस मध्ये समाविष्ट आहेत. त्याप्रमाणे मंडल आयोगाला, जस्टिस गायकवाड आयोगाला आपल्या देशातील अनेक अनेक मराठ्यांना, मराठा आणि शेतकऱ्यांचं, आपल्या देशातील अनेक मराठा आणि शेतकऱ्यांचं आरक्षण मिळण्याची तरतूद देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये केलेली आहे. बाबासाहेब नेहमी म्हणतात, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एका रुपयाची भाकरी घ्या आणि एका रुपयाचं पुस्तक घ्या. एका रुपयाची घेतलेली भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करते आणि एका रुपयाचं घेतलेलं पुस्तक तुम्हाला का जगायचंय हे सांगून जाईल. एका रुपयाच्या घेतलेल्या पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते कधीही कोणापुढे नतमस्तक होत नाही. कारण बघा, जिथे पाया मजबूत असतो तिथे वाडा केव्हाही उभा करता येतो. तुम्ही कुठलाही वाडा बघा, भिंती कोसळतात पण पाया मात्र तसाच राहतो. हे हे रयत शिक्षण संस्थेचे यशवंत विद्यालय भोसे उद्याच्या पिढीचा पाया मजबूत करण्याचं काम करेल. हे मराठी वाङ्मय तर श्री नरखेच्यासारखं स्वातंत्र्याची गर्जना ठोकणार ठरेल. आणि हे रयत शिक्षण संस्थेचे यशवंत विद्यालय भोसे लोकजागृतीचं व लोककल्याणाचं काम करेल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या बरोबर घोषणा द्यायची आहे की ती घोषणा दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये जाऊन घुमली पाहिजे. क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, शिलावंत, प्रज्ञावंत, भारत रत्न, विश्व रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.